शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
व्हिडिओ काढतायत हेलिकॉप्टरमधनं तपासणी करताना बॅगेची. ते निवडणूक आयोगाच्या लोकांना तरी काही कळतं की नाही कोणाची बॅग तपासायची, कोणाची नाही तपासायची? ज्याच्या हातून पैसे सुटत नाही तो बॅगेत पैसे घेऊन जाणार आहे, एवढं तरी समजायला पाहिजे आतापर्यंत. अनेक शिवसैनिकांना विचारून बघा, अनेक उमेदवारांना विचारून बघा, पैसेच सुटत नाही हातातनं, बॅगेत कोण घेऊन जाणार? काय तपासताय त्याच्या हातामध्ये? ही मंडळी सगळा महाराष्ट्राचा सत्यानाश करणार, सत्यानाश केलेलाच आहे मुळात. आणि ह्यांचे जे उमेदवार उभे आहेत ना, ह्याच्यावरती शिक्कामोर्तब करू नका. येणाऱ्या भविष्यातल्या महाराष्ट्राच्या पिढ्यानपिढ्या हे बर्बाद करून टाकतील. यांना काही देणं घेणंच नाही गोष्टींशी. सगळं पैशाभोवती फिरतंय, सगळं पैशाभोवती फिरतंय यांचं. मला काय मिळणार, मला खुर्ची मिळणार का, मला पैसे मिळणार का, मग ह्याच्यामध्ये माझा वाटा किती? हे ह्यांचं तुमच्या जीवावरचं राजकारण. तुम्ही जे मतदानाला जे उभे राहता ना, उन्हातानामध्ये जे उभे राहता ना, रांगेमध्ये उभे राहता ना, हे तुमच्या जीवावरचं राजकारण. आणि नंतर ही माणसं तुमची नाही राहत, ही बिल्डरांची होतात. निवडणुका आल्या की तुमचेच दाखवतात.
ह्या इलेक्शनच्या वेळेला कोविड होता. कोविड काळात, हे मी बोललेलं नाही हा, शरद पवार साहेबांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलंय, 2.5 वर्ष जे मुख्यमंत्री होते कोविड काळात ते मंत्रालयात दोनदा गेले होते, दोनदा. म्हणजे खरं असं असतं की जो राजा असतो त्यांनी युद्धावरती स्वतः उतरायचं असतं, ना की खालच्या लोकांना पाठवायचं असतं. त्यांच्याकडे खालचे लोक तर नाहीत, राजा पण उतरला नव्हता. राजा आपला बसलाय बंगल्यावरती आणि आमचं सैन्य सगळं रस्त्यावर होतं. अविनाश जाधव पासून ठाण्यातले तर सगळेच, पण मुंबई म्हणजे पुणा, नाशिक सगळीकडे कोविडचे बेड मिळवून देणं. म्हणजे माझ्या घरातनं मी मास्क न लावता बाहेरून, माझे अजूनही तेव्हाचे माझ्याकडे फोटो आहेत की बिचारे केईएमचे आणि डॉक्टर्स आले होते, त्यांना आम्ही पीपीई किट्स देत होतो, त्यांना आम्ही त्यांचं न्यूट्रिशन फूड देत होतो. म्हणजे डॉक्टर्स लोकांना जे तिथे राबतायत कोविडमध्ये, त्यांना तुम्ही साधे पीपीई किट्स नव्हते सप्लाय करत, त्यांना पौष्टिक अन्न नव्हते सप्लाय करत. डेड बॉडीच्या बॉडीमध्ये तुम्ही करप्शन केलं. म्हणजे प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणारे अशी आपली एक म्हण आपल्या शाळेत शिकवली होती, ती तुम्ही आम्ही जिवंतपणे बघतो समोर.
की माणूस मरतोय मरू दे, पण 400ची बॅग आम्ही 700-800ला विकणार. म्हणजे मला तेच परत म्हणणं आहे की किती खायचं, किती खाकावे. शेवटी तुम्ही कितीही कितीही पैसे कमवलेत तरी तुम्ही नोटा खाऊ शकत नाही. तुम्हाला चपाती भाजी किंवा चपाती काय नॉनव्हेज खात असेल तर तेच खायचं आहे. त्याच्यात तुम्हाला डायबिटीस होतं, शुगर होते, बीपी होतं, हार्टचे प्रॉब्लेम होतात. म्हणजे ते तुमचं 50-60 नंतर अन्न पण जातं. मग काय करायचे तेवढे पैसे? जराशी लोकांची कामं करा. तुमचं पोट भरलंय आता. आणि मला असं परत तुम्हाला सांगायचंय की मतदान करताना विचार करून मतदान करा.